swadhyay इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ पाचवा, मुंग्यांच्या जगात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. आ. मुंग्या गंधकण केव्हा सोडतात? अन्नाचा साठा सापडला की मुंग्या गंधकण सोडतात. ई. मुंग्या नेहमी कशासाठी तत्पर असतात? स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात. दोन. मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे संरक्षण कसे करतात? मुंग्या स्वतःचे व वसाहतीचे रक्षण करण्यासाठी कडकडून चावा घेतात, विषारी दंश करतात, विशिष्ट अंमलाचा फवारा शत्रूवर सोडतात. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. एक. माग काढणे. चोराचा माग काढत पोलीस जंगलामध्ये पोहोचले. दोन. सावध करणे. कड्यावरून चढताना सरांनी सर्वांना सावध केले. तीन. फवारा सोडणे. लादी धुण्यासाठी आईने लादीवर पाण्याचा फवारा सोडला. चार. तत्पर असणे. बाळू नेहमी दुसऱ्याला मदत करायला तत्पर असतो. पाच. पळ काढणे. पोलिसांना पाहून चोराने पळ काढला. दाह होणे. जखमेवर औषध लावताना थोडासा दाह होतो. हाणून पाडणे. चोरांचा चोरी करण्याचा डाव हाणून पाडला. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. माणसांना दंश करणारे मुंग्यांप्रमाणे दुसरे कीटक कोणते? त्यांच्या दंशाचा माणसावर काय परिणाम होतो? दंश करणारे कीटक डास, खेकडा, विंचू.
दंशाचा परिणाम जखम होते, फोड येतो, माणसाच्या रक्तात विष भिनते. आ. अन्नसाखळी म्हणजे काय? शिक्षकांकडून माहिती मिळवा व तुमच्या शब्दात लिहा. एकमेकावर अवलंबून राहणे किंवा एकमेकांना खाऊन प्राणी आपले पोट भरतात त्यास अन्नसाखळी म्हणतात. छोटा प्राणी मोठ्या प्राण्यांचे अन्न खातो, याला जीवजीवस्य जीवनम असे म्हणतात. उदाहरणार्थ माशीला बेडूक, बेडकाला साप, सापाला गरुड खातो ही अन्नसाखळी आहे. ई. मुंग्यांप्रमाणे अन्नसाठा करणारे आणि अन्नसाठा न करणारे कीटक व प्राणी यांची नावे लिहा. ग्रंथालयात जाऊन पुस्तकातून माहिती मिळवा. अन्नसाठा करणारे कीटक मधमाशी, मुंगी. अन्नसाठा न करणारे कीटक माशी, झुरळ. अन्नसाठा करणारे प्राणी उंट, माकड. अन्नसाठा न करणारे प्राणी वाघ, हत्ती. प्रश्न पाचवा, या पाठात आलेले मुंग्यांचे कोणते गुण तुम्हाला आवडले ते सांगा. मुंग्या स्वतःचे वसाहतीचे रक्षण करण्यासाठी तत्पर असतात. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकांना सावध करतात. मुंग्या खूपच उद्यमशील, शिस्तबद्ध असे जीवन जगतात. त्यांचे सामाजिक जीवन शिकण्यासारखे आहे. प्रश्न सहावा, मुंग्यांवरील कविता शोधा व वर्गात म्हणून दाखवा. कविता: लाल लाल मुंगीचे हिरवे हिरवे मळे, हिरव्या हिरव्या मळ्यात निळे निळे तळे, निळ्या निळ्या तळ्यात मासोळी होती आठ, कोंबडा म्हणे कुकुडूक झाली आता पहाट, उठा उठा लवकर धरा शाळेची वाट. प्रश्न सातवा, मुंगी या शब्दांची वेगवेगळी रूपे या पाठात आली आहेत, ती शोधा व लिहा. याप्रमाणे एखाद्या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहा. मुंगी, मुंग्या, मुंग्यांच्या, मुंग्यांना, मुंगीच्या, मुंगीला, मुंग्यांनी, मुंग्यांचा. कीटक, कीटकांनी, कीटकाला, कीटकांनी, कीटकास, कीटकाचा, कीटकांची.
खालील वाक्यातील नामे ओळखा व सांगा. अ. बंडूची इजार चार बोटे लांब झाली. वाक्यातील नामे बंडू, इजार, बोटे. आ. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. वाक्यातील नामे आई, इजार, कोनाडा. ई. माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत. वाक्यातील नामे माणूस, मुंग्या. ई. आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे. वाक्यातील नामे कविता, भारत, धावपटू. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य नामे घाला. अ. आई माधवला म्हणाली. आ. आंब्याच्या झाडावर कैऱ्या लटकत होत्या. ई. घसरगुंडी खेळायला आम्ही बागेत गेलो. ई. मराठी विषय मला खूप आवडतो. उ. राष्ट्रपतीचे भाषण ऐकून सचिन मंत्रमुग्ध झाला. उ. महागाई वाढल्याने वस्तू महागल्या. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक कमेंट करा.